Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत M P S C M E S दोन हजार पंचवीस. त्यासाठी आपल्याला जे आपले सब्जेक्ट्स आहेत, Geotechnical Engineering या सब्जेक्टमध्ये आपल्याला टेक्निकल सब्जेक्टमध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस साठी आपण कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस आहे फक्त two thousand rupees plus one year validity आहे. बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. तर जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्याचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबत आपण अकॅडमीमध्ये all direct group and batch start केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये पण तुम्हाला सेम फीचर्स असणार आहे. B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झामिनेशनसाठी आपण ही कंबाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस असणार आहे आपल्याला two thousand rupees plus one year validity असणार आहे. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. Geotechnical Engineering या सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे आपण आता बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला जिओटेक्निकल प्रॉपर्टीज करायचे आहे, then stresses in soil, shear resistance करायचे आहे, compaction, consolidation and earth pressure. Geotechnical properties, stresses in soil करायचे हा topic, shear resistance, compaction topic पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे, कन्सोलिडेशन आणि अर्थ प्रेशर सुद्धा यामध्ये तुम्हाला न्यूमेरिकल सुद्धा सॉल्व्ह करायचे आहेत. Then बघा, स्टॅबिलिटी ऑफ स्लोप करायचं आहे, then bearing capacity, then settlement topic करायचे आहे, प्लस शॅलो आणि डीप फाउंडेशन सुद्धा यामध्ये करायचे आहे, कॉफर डॅम आणि ground water control, coffer dam, ground water control. कोणते कोणते टॉपिक बघितले आपण? जिओटेक्निकल प्रॉपर्टीज, त्यासोबतच stresses in soil, shear strength resistance, compaction, then consolidation and earth pressure, plus stability of slope or the bearing capacity, then settlement, shallow and deep foundation, coffer dam, हे सगळे टॉपिक तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत कव्हर. त्यानंतर याचे M C Q plus P Y Q question तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत, कारण की आपली जी एम ई एस मेन्सची एक्झाम आहे त्यासाठी आपला पूर्ण वास्ट सिलेबस आहे. तुम्हाला एक एक सब्जेक्ट कंप्लीट करायचे, बस तसे एमसीक्यू आणि पी वाय क्यू क्वेश्चन सॉल्व्ह करायचे जायचे आपल्याला. एक सब्जेक्ट झाला की तुम्हाला दुसरा सब्जेक्ट स्टार्ट करायचा, मग लास्ट सब्जेक्ट आपल्याला रिवाइज करायचे आहे. असं प्लॅनिंगने तुम्हाला स्टडी करायची आहे. बस त्यासोबत बघा, आपण आता अकॅडमीमध्ये ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये आपण B M C, W R D, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामिनेशनची बॅच आपण कंबाईन स्टार्ट केलेली आहे. यामध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये आपली बॅच असणार आहे. प्लस जी आता नवी मुंबई महानगरपालिकेची ऍड आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यासाठी आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये बॅचचे फीचर्स असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव. प्लस जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यासाठी टेस्ट आणि ई बुक्स आपण मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. बॅचची फीस आहे two thousand rupees plus one year validity असणार आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.